या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सोलापूर हादरले! तेरा वर्षीय मुलीला शीतपेयातून गुंगीचे औषध देऊन अत्याचार, नराधमाला मरेपर्यंत जन्मठेप. सोलापूर सोलापूर जिल्हा न्यायालयाने एका अत्यंत संवेदनशील आणि धक्कादायक खटल्याचा निकाल देताना नराधमाला कठोरात कठोर शिक्षा सुनावली आहे. अवघ्या तेरा वर्षीय बालिकेला शीतपेयातून गुंगीचे औषध देऊन तिच्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमाला न्यायालयाने मरेपर्यंत जन्मठेप अशी शिक्षा सुनावली आहे. या निकालाने समाजकंटकांना जरब बसेल अशी भावना व्यक्त होत आहे. नेमकी घटना काय? सोलापूर शहराला हादरवून सोडणारी ही घटना काही काळापूर्वी घडली. पीडित तेरा वर्षीय मुलगी आपल्या दैनंदिन कामात असताना आरोपीने तिला विश्वासात घेतले. त्यानंतर तिला पिण्यासाठी दिलेल्या शीतपेयामध्ये गुंगीचे औषध मिसळले. मुलगी बेशुद्ध पडल्यानंतर नराधमाने तिच्यावर पाशवी अत्याचार केला. या घृणास्पद प्रकारामुळे पीडितेच्या मनावर आणि आरोग्यावर गंभीर परिणाम झाला होता.
आणि जयरामांना सुंचू मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित या दिवाळी पहाटगाणी कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना पहिल्यांदा मी दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
पीडितेच्या कुटुंबियांनी हिंमत दाखवत पोलिसात तक्रार केली होती. त्यानंतर पोलिसांनी वेगाने तपासाची चक्रे फिरवत आरोपीला बेड्या ठोकल्या. न्यायालयीन कामकाज आणि निकाल. सोलापूर जिल्हा न्यायालयात या खटल्याची सुनावणी पार पडली.
या दिवाळीत आपल्या सर्वांची भरभराटी व्हावी, सुख, समाधान, शांती घेऊन येणारा हा सण राहावा यासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
सरकारी पक्षातर्फे आरोपीच्या विरोधात सबळ पुरावे सादर करण्यात आले. वैद्यकीय अहवाल आणि साक्षीदारांचे जबाब हे आरोपीला शिक्षा सुनावण्यासाठी महत्त्वाचे ठरले.
खरं तर गेल्या तीन साडेतीन तासांपासून आपण सगळे मंत्रमुग्ध होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतोय.
या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन न्यायालयाने आरोपीला पोक्सो कायद्याअंतर्गत आणि भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमांनुसार दोषी ठरवले.
अवीट गोडीची ही गाणी तितक्याच मधुर आवाजामध्ये आपल्यासमोर सादर केली.
अशा गुन्ह्यांसाठी समाजात कोणतीही दया असू शकत नाही, असे निरीक्षण नोंदवत न्यायालयाने आरोपीला मरेपर्यंत कारागृहातच राहण्याची म्हणजेच मरेपर्यंत जन्मठेप शिक्षा ठोठावली.
आपलं भाग्य आहे खरं तर. जयराम अण्णांचे मी मनापासून आभार यासाठी व्यक्त करतो. नेहमीच मी म्हणतो की शहरामध्ये अशा कार्यक्रमांचं आयोजन करणं अनेक ठिकाणी होतं, परंतु कष्टकरी कामगार वर्गासाठी या श्रमजीवी वर्गामध्ये अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं धाडस करणं, कारण या कार्यक्रमाला प्रतिसाद कसा लाभेल आणि त्यातून पहाटेची वेळ, पण याची चिंता न करता कार्यक्रमाची सुरुवात केली आणि पाच वर्षापासून हे शिवधनुष्य त्यांनी पेललेलं आहे.
समाजातून संताप आणि निकालाचे स्वागत. या घटनेने सोलापूर जिल्ह्यात संतापाची लाट पसरली होती. लहान मुलांवर होणारे अत्याचार आणि आरोपींची वाढती हिंमत यावर या निकालाने मोठा प्रहार केला आहे. पीडितेच्या कुटुंबियांनी न्यायालयाच्या या निर्णयावर समाधान व्यक्त केले असून माझ्या मुलीला न्याय मिळाला अशी प्रतिक्रियाही व्यक्त केली.
मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांच्या कार्यक्रमाची रंगत वाढते, त्याचा दर्जा वाढतोय.